काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एक दिवस श्री रामानंद महाराज साखरखेर्ड्याला मुकुंदा अण्णांकडे मुक्कामास आले. गावातील बरीच मंडळी महाराजांच्या दर्शनासाठी आली. देसाईंच्या कानावर महाराज आल्याचे कळताच तेही या मुलाला घेऊन महाराजांच्या दर्शनास आले. ते दरवाजातून आत येत असतानाच श्री रामानंद महाराजांची दृष्टी देसाई व त्यांच्याबरोबर आलेल्या या बालकावर पडली. देसाईंनी महाराजांना साष्टांग नमस्कार केला व हात जोडून उभे झाले. त्यांचे पाहून या सान मुलानेही पायावर डोके ठेवून महाराजांना साष्टांग नमस्कार केला. तो उठू लागताच महाराजांनी प्रेमाने त्याला आपल्या जवळ घेतलं व त्याच्या मस्तकाचं अवघ्राण करीत म्हणाले, बाळ, तू कोणाचा आहेस? क्षणाचाही विलंब न लावता तो म्हणाला, महाराज, मी तुमचाच आहे. त्याचे हे उत्तर ऐकून महाराज अतिशय प्रसन्न झाले व देसाईजवळ त्याची चौकशी केली. तेव्हा देसाईंनी त्याचा पूर्ववृत्तांत श्री महाराज व बाबांना सांगितला. त्या मुलाचा हा पूर्ववृत्तांत ऐकून बाबांनाही या बालकाविषयी आत्मीयता निर्माण झाली व त्यांनी त्याला जवळ घेऊन, बाळ, तुझं नाव काय म्हणून विचारलं. तेव्हा त्याने नाना असं आपलं नाव सांगितलं. त्यावर बाबा म्हणाले, अरे, हे टोपण नाव आहे, तुझं पाळण्यात ठेवलेलं नाव काय आहे? त्यावर तो म्हणाला, मला ते माहीत नाही. सर्वच लोक मला नाना या नावाने संबोधतात व मी ओ देतो. त्याचे पाणीदार डोळे, तीक्ष्ण बुद्धी आणि हजरजबाबीपणा पाहून बाबा अधिकच प्रसन्न झाले. त्याचं नाना हे नाव ऐकून बाबा महाराजांना म्हणाले, महाराज, आज भाद्रपद शुद्ध द्वादशी म्हणजे वामन द्वादशी आहे. महाराज लगेच म्हणाले, मग आपण आजच याचं वामन असं नामकरण करू. लगेच बाबांनी घरातून साखर मागवून घेतली आणि श्री रामानंद महाराजांनी त्या बाळाला जवळ घेऊन, आजपासून तुझं नाव वामन बरं का, असं म्हणून त्याच्या मुखात थोडी साखर घातली आणि त्याच्या नामकरणाची साखर सर्वांना वाटली. त्याच्या वामन या नामकरणाने त्याला व सर्वच उपस्थितांना अत्यंत आनंद झाला. महाराजांनी लगेच गंगामाईला बाहेर बोलावून घेतले व म्हणाले, माय, तुला चार मुलं आहेत ना? आता हा पाचवा वामन आजच तुझ्या ओटीत घालतो बरं. मायबापाशिवाय वाढलेल्या या बालकाला गंगामाईच्या ओटीत घालून महाराज म्हणाले, तुझ्या चौघा पुत्राप्रमाणेच आजपासून हा पाचवा पुत्र म्हणूनच याचा सांभाळ कर. आमच्या सर्वांच्या मायबाईंनी लगेच त्या गोंडस लहान बालकाला पोटाशी धरून पाठीवरून व मुखावरून हात फिरवीत कुरवाळलं. मातेचं वात्सल्य कसं असतं याची जाणीव गंगामाईच्या या प्रेमळ स्पर्शाने त्याला आज झाली. रावण वधानंतर पुष्पक विमानात बसून राम अयोध्येस परत आले. विमान खाली उतरवल्यानंतर भरत शत्रुघ्न रामदर्शनासाठी विमानात चढले. श्रीराम सीतामाईंना नमस्कार केला तेव्हा या दोघांनाही श्रीरामरायांनी आपल्या अंकावर घेऊन त्यांच्या मस्तकाचं अवघ्राण केलं. भरताने लक्ष्मणाला हृदयाशी घट्ट कवटाळलं. तेव्हा लक्ष्मणाने त्यांना लंकेहून त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांची ओळख करून दिली. तेव्हा भरताने नळ नीळ जांबुवंतादिकांना आलिंगन देऊन भरत सुग्रीवाजवळ गेला व त्याला गाढ आलिंगन देत म्हणाला, तुझ्या साह्यामुळे रावणाचा वध होऊन रामाचा विजय झाला आहे. तेव्हा आजपासून तू आमच्या चौघांचा पाचवा बंधू झाला आहेस. या आमच्या चौघांचा तू बंधू सुग्रीव पाचवा. तद्वतच बाबांनी त्या सान बालकाला कडेवर उचलून घेतले आणि त्याचं मुखचुंबन करीत म्हणाले, वामना, आजपासून तू आमचा सर्वात धाकटा पाचवा बंधू झाला आहेस बरं. आणि धाकटा बंधू सर्वात लाडका. त्या दिवसापासून वामनाचार्य या चौघांचे धाकटे बंधू आणि मायबाईंचे सर्वात लाडके चिरंजीव म्हणूनच वाढले. आणि त्या दिवसापासून ते वामनकृष्ण आचार्य या नावानेच ओळखल्या जाऊ लागले. मायबाईंनी आपल्या औरसपुत्राप्रमाणेच त्यांच्यावर प्रेम केलं. असो. साधकहो, तीर्थस्वरूप वामनकृष्ण आचार्य यांना आम्लपित्ताचा विकार जडला. काहीही खाल्ले तरी त्यांना उलटी होत असे. बरेच दिवस औषध व पथ्य व्यवस्थित सुरू होते, पण एक दिवस त्यांना खाण्याचा मोह झाला व त्यांच्याकडून कुपथ्य झाले. त्यातून त्यांना कोणी वाचवले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.